नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय श्रावण स्पेशल केवल्याची आमटी. कुठलंही वाटण नाही किंवा ह्या भाजीला मी फोडणीसुद्धा दिलेली नाही आहे, तरीसुद्धा ही केवल्याची आमटी खूप चविष्ट बनते. गरमागरम भातासोबत तर ही आमटी एक नंबर लागते. ह्याच्यासोबत दुसरी कुठली भाजी नसेल तरी चालेल, एखादा पापड किंवा कुरडई असेल तरी काम होऊन जातं. तर बघूया पारंपरिक गावरान चवीची केवल्याची आमटी. त्यासाठी मी इथे एक जुडी केवला घेतलेला आहे. केवला असा छान ताजा आणि कोवळा बघून घ्यायचा, म्हणजे त्याची भाजी किंवा आमटी छान होते. तर केवला निवडायच्या आधी मी इथे एका वाटीत थोडीशी चिंच घेतली आहे. चिंच आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, पण ही केवल्याची आमटी थोडीशी आंबटसर छान लागते. ह्यात पाणी घालून थोडा वेळ ही चिंच भिजत ठेवूयात. तोपर्यंत ही भाजी कशी निवडायची ते बघूयात. आमच्याकडे तरी ह्या भाजीला केवला म्हणतात, पण काही ठिकाणी कवला, कवळा किंवा अजूनही काय नाव असू शकतं. तर निवडताना ही वरची अशी कोवळी कोवळी भाजी आधी काढून घ्यायची. ह्या भाजीची देठं घ्यायची नाहीत, ही अशी इथून तोडायची. ह्याप्रमाणे सर्व भाजी तोडून घेते. किंवा मग काय करायचं, ह्यातील ही काडी न घेता, म्हणजे हे समोरचं तर ठीक आहे, पण ही इकडची पानं असतात ती ह्याप्रमाणे काढून घ्यायची. हे असं काढून असं उलटं पकडलं ना की ह्याची ही पानं सहज निघतात. ही ह्यातील काडी शिजत नाही, ते घ्यायचं नाही, फक्त पानच घ्यायचे. तर ही भाजी निवडायला थोडासा वेळ लागतो, पण ह्या अशा पावसाळी रानभाज्या खूप पौष्टिक असतात. शिवाय खत, औषध फवारणी काहीच नसते. वर्षभर काही भाजी भेटत नाही, ह्याच सीझनमध्ये असते, त्यामुळे जरूर खाव्यात. भाजी साफ करून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता काय करायचं, ज्या भांड्यात भाजी शिजवणार आहोत त्यातच ही भाजी काढून घ्यायची. तुम्हाला हवं तर ही भाजी सुरीने बारीक चिरून घेऊ शकता किंवा मग असं हाताने केलं तरी चालेल. आज आपण ही केवल्याची आमटी पारंपरिक पद्धतीने बघतोय, याला फोडणी वगैरे द्यायची नाही. काय करायचं, खलबत्त्यात पाच सहा पाकळ्या लसूण आणि एक हिरवी मिरची ठेचून घेते. ह्याप्रमाणे ठेचलेल्या लसूण मिरची भाजीत घालून घेते. आणखी यात घालूया एक बारीक चिरलेला कांदा. आता ज्यांच्याकडे सोमवार उपवास सोडायला कांदा लसूण चालत नाही त्यांनी कांदा लसूण नाही घातला तरी चालेल, पण एरवी कधी केली तर कांदा लसूण घालून नक्की बनवून बघा. ह्यात वेगळे काही मसाले नसतात, घरातीलच साहित्यात होते.
तर ह्यात घालूया अर्धा चमचा हळद, एक दीड चमचा किंवा आपल्या आवडीनुसार घरगुती मसाला, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आपण ही सुरुवातीला भिजत घातलेली चिंच घालूया. ह्या चिंचेचा मी बिया काढलेल्या आहेत, थोडंसं हाताने चुरून चिंचेसकटच मी ह्यात हे घालून घेतलंय किंवा फक्त चिंचेचा कोळ घातला तरी चालेल. चिंच घातल्याने ह्या आमटीला मस्त चव येते. वरून दोन चमचे कच्चं तेल घातलंय. आणखी यात घालूया छोटासा गुळाचा खडा. गूळ घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि भरपूर पाणी घालूया. पाणी रूम टेम्परेचरचंच आहे. तर साधारण मी यात दीड ग्लास पाणी घातलंय. लक्षात घ्या, कढई गॅसवर नाहीये. असं सगळं घालून झाल्यानंतर मग कढई गॅसवर ठेवून आत्ता मी गॅस चालू केलाय. सुरुवातीला उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. व्यवस्थित मिक्स करून आता उकळी यायची वाट बघूया. अशी छान उकळी आली की गॅस लो टू मीडियम करायचा आणि झाकण देऊन ही आमटी चांगली शिजवून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत काय करायचं, एका वाटीत एक चमचाभर तांदळाचं पीठ घेतलंय. थोडंसं पाणी घालून गुठळी होऊ न देता ह्याची पातळ स्लरी करून घ्यायची. पूर्वी कसं असायचं, प्रत्येक भाजीला भरपूर वाटण वगैरे करायला जमत नसे, त्यामुळे मग असं तांदळाचं पीठ वगैरे लावून भाजीला घट्टपणा यायचा. नुसता घट्टपणा नाही तर ह्याने चवसुद्धा छान येते, फक्त ते प्रमाणात असावं. मी एक जुडी केवल्याच्या भाजीसाठी पोहे खायचा एक चमचा एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं. साधारण पाच मिनिटं ही आमटी उकळली की ह्यात हे भिजवलेलं तांदळाचं पीठ घालूया. तुम्हाला जर अजून घट्टपणा हवा असेल तर तांदळाचं पीठ वाढवू शकता. आमटी आपल्याला किती घट्ट पातळ आवडते ह्या अंदाजाने पाणी घालायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आपली पुढची रेसिपी असणार आहे Shravan somvar vishesh. कांदा लसूण न वापरता गोडाच्या पदार्थासहित सात्विक नैवेद्याची थाळी. तर ते बघण्यासाठी चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी रेसिपी अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. केवल्याची सुकी भाजी कशी करायची ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आता आणखी अर्धा मिनटं तरी हे शिजू द्यायचं. गॅस चालू केल्यापासून साधारण सोळा ते सतरा मिनिटांनंतर बघा केवल्याची पाने पूर्णपणे मऊ झाली की गॅस बंद करायचा. चुकून अशी केवल्याची एखादी काडी राहिली असेल तर ती काढून टाकायची.
आता ही आमटी पूर्णपणे शिजली आहे, पण लगेच खायला न घेता गॅस बंद केल्यानंतर पाच दहा मिनटं तरी झाकून ठेवायची. त्यानंतर ताट वाढायला घ्यायचं. तांदळाचं पीठ जास्त झालं तर आमटी खूप घट्ट होईल. काही वाटण घाटण न करता, फोडणी न देता सगळंच कच्चं घातलंय, पण चवीला खरंच खूप भारी लागते. गरमागरम भातासोबत नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूया श्रावण सोमवार स्पेशल कांदा लसूण न वापरता नैवेद्याच्या थाळीसोबत.